दर महिन्याला आपण शिवरात्री साजरी करत असतो, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री असते. सगळ्या शिवरात्रींमध्ये सगळ्यात मोठी शिवरात्री. आपण महाशिवरात्रीचं व्रत जरी केलं तरी संपूर्ण शिवरात्री केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. यंदा 26 फेब्रुवारी 2025ला महाशिवरात्री आहे. आता महाशिवरात्रीचा जो कालावधी आहे तो तुम्हाला सांगते. तर पंचांगानुसार 26 फेब्रुवारीची जी तिथी आहे तर ती सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे. जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 तारखेला सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी संपणार आहे. आता आपल्या कॅलेंडरनुसार 26 तारखेलाच आपल्याला महाशिवरात्री साजरी करायची असते आणि महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. या दिवशी भगवान शंकरांचं नामस्मरण, पूजा, रुद्राभिषेक, मंत्र, स्तोत्र, आरत्या या सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्याच्याबरोबर व्रतवैकल्य सुद्धा केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचं व्रत जर तुम्ही करणार असाल किंवा नसाल तरीही काय नियम पाळायचे आहे त्याबद्दलच माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम एक लक्षात घ्या, महाशिवरात्री हा व्रत हे अर्थात 1.5 दिवसाचं व्रत असतं. आपल्याला संपूर्ण दिवसभर महाशिवरात्रीचं व्रत करायचं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी देवाची पूजा करून ते व्रत आपल्याला सोडायचं असतं. आता महाशिवरात्रीचं व्रत करताना आधीच सांगते, मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर काय करावं. बघा, मासिक धर्म असेल तर तुम्हाला कुठलीच पूजा अर्चा करता येणार नाही आहे. सूतक असेल तर अर्थात तुम्हाला पूजा करता नाही येणार, व्रतवैकल्य करता नाही येणार. पण ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या अर्थात तुम्ही फलहार घेऊन उपवास करू शकता, तुम्हाला पूजा करता येणार नाही. प्रेग्नेंट महिलांनी शिवपूजा करावी का? तर लक्षात घ्या, 7व्या महिन्यानंतर आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्ही पूजा करू शकत नाही. पण हो, तुम्हाला घरात जर स्वतःची काळजी घेऊन, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन जर तुम्हाला व्रतवैकल्य करायची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. पण तुम्हाला 7वा महिना लागला असेल, 7वा 8वा 9वा असेल तर तुम्हाला शिवमंदिरात जाऊन तुम्ही पूजा करू शकत नाही. तुम्ही घरात देवांचं नामस्मरण, जे काही मंत्र स्तोत्र तुम्हाला येत आहे किंवा शिवपूजा तुम्ही घरात करू शकता. पण हे सगळं करण्याच्या आधी तुम्ही गर्भवती आहात, तुम्हाला गोळ्या चालू आहे, तुमचं खाणं पिणं योग्य असणं, पद्धतशीर असणं महत्त्वाचं आहे. कारण महाशिवरात्री व्रताचे काही नियम आहे. जसं गाव बदलतं, भाषा बदलती, त्या पद्धतीने प्रत्येक गावात आपापले वेगळे नियम असतात. त्या नियमांबद्दल पण आपण बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं, भगवान शंकरांची उपासना ही 4 प्रहरी केली जाते. म्हणजेच काय, महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायचं असतं. म्हणजे 26 तारखेच्या रात्री 4 प्रहरी पूजा असते. ती जागरण करून भगवान शंकरांचं नामस्मरण, भजन, कीर्तन, आरत्या सगळं करायचं असतं. पण ज्यांना ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही त्यांनी महाशिवरात्रीच्या सकाळी दिवसभरात तुम्ही कुठलीही, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही पूजा करू शकता. महाशिवरात्री भगवान शंकरांची पूजा करण्याचा अतिशय उत्तम काळ हा प्रदोष काळ मानला गेला आहे. आता प्रदोष काळ म्हणजे काय?
तर बघा, सूर्यास्ताच्या आधीचा पाऊण तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा पाऊण तास ह्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. पण जर तुम्ही काही कामासाठी बाहेर कामाला जाता तर तुम्ही सकाळी सुद्धा पूजा करू शकता, तुमची इच्छा. पण प्रदोषकाळी जर तुम्ही पूजा केली तर चांगला त्याचा फायदा होतो. किंवा जर तुम्हाला 4 प्रहरी पूजा करायची असेल, म्हणजेच रात्री तुम्हाला जागरण करून भगवान शंकरांची उपासना करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. या संदर्भातली इन डिटेल माहिती आपण नंतर बघूया. आता हे झालं पूजाचा कालावधी. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करायचा असतो, जो दिवसभर तुम्हाला करायचा असतो. काही ठिकाणी असं असतं की तुम्ही तिखट खाऊ शकत नाही, तुम्ही फक्त फलहार घेऊन तुम्हाला ना उपवास करायचा असतो. काही ठिकाणी आंबट खात नाही. आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही खिचडी खाऊ शकता, वरई भगर ज्याला म्हणतो ते आपण खाऊ शकत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी खजूर आणि कवट, कवट एक फळ आहे, सगळ्यांना माहिती आहे, तर त्या कवट आणि त्या खजुराला खूप जास्त मान असतो, म्हणून ह्या दोन गोष्टी अर्थात आपण ग्रहण केल्या पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही खिचडी खाऊ शकता, तुम्ही वडे खाऊ, साबुदाणा वडे तुम्ही खाऊ शकता, तुम्ही जे आपण चकल्या पापड्या करतो ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता, फलहार, दूध, चहा, कॉफी सगळं घेऊ शकता. पण तुम्हाला जसं सांगितलं, काही ठिकाणी मिठाचा वापर केला जात नाही, मग ते काय करता, मग तुम्ही काही ठिकाणी आपण रताळी खाऊ शकतो, बटाटे खाऊ शकतो, पण ज्या ठिकाणी मिठाचा वापर केला जात नाही मग ते फळं खाऊन किंवा रताळी खाऊन तुम्ही उपवास करू शकता. काही ठिकाणी आंबट खात नाही, मग ते सुद्धा फलहार घेऊन तुम्ही ना तुमचे व्रतवैकल्य करू शकता. प्रत्येक गावात, प्रत्येक समाजात आपापली वेगवेगळी पद्धत असते, ज्याने त्याने आपापली पद्धत पाळावी. पण जेव्हा तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर कवट फळाला महत्त्व आहे आणि खजूर खाणं सुद्धा महत्त्वाचं आहे, जे आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे. आता भगवान शंकरांच्या पूजेचे खूप काही नियम आहेत. सगळ्यात आधी आपण जेव्हा पूजेचं ताट घेऊन मंदिरात जातो, भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही पूजा केली तर अर्थात त्याचा खूप जास्त प्रमाणात तुम्हाला फायदा मिळतो. घरातल्या वातावरणापेक्षा मंदिरातलं वातावरण खूप जास्त पावित्र्य असतं. पण मंदिरात एवढी गर्दी असणार आहे की आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर जल अर्पण करायलाही तुम्हाला मिळणार नाही. मग तुम्ही घरात अभिषेक केला तरी हरकत नाही, मंदिरात जाऊन फक्त दर्शन घेतलं तरी चालेल. पण जर तुमच्या मंदिरात जागा असेल, जर गर्दी कमी असेल तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा रुद्राभिषेक किंवा भगवान शंकरांची तुम्ही पूजा करू शकता. आता रुद्राभिषेक कसा करायचा याबद्दल लवकरच माहिती आपण घेऊन येऊया. बघा, भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी पांढरं वस्त्र परिधान करावं, काळ्या रंगाचं आपण वस्त्र परिधान करू नये. त्याच्याबरोबर भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी एखादी गोष्ट नाही आहे, आपल्याला समजा बेलपान नाही भेटलं मग भगवान शंकर तुम्हाला पावणार नाही का, किंवा जर तुम्हाला धोत्र्याचं फूल नाही मिळालं तर भगवान शंकर तुम्हाला पावणार नाही का. लक्षात ठेवा, मनी नाही भाव आणि देव मला पाव असं काहीच होत नाही. तुमच्या मनात श्रद्धा भाव असणं महत्त्वाचं आहे. भगवान शंकरांना तुम्ही एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी ते तुमच्यावर प्रसन्न होणारे आहे. पण आपल्याला वाटतं की महाशिवरात्री आहे तर भगवान शंकरांच्या आवडीच्या गोष्टी आपण घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामध्ये काय आता धोत्राचं फूल आहे, फळ आहे किंवा तुम्ही भगवान शंकरांना बेलपान अर्पण करू शकता. दुधाचा, पंचामृताचा, पाण्याचा अभिषेक तुम्ही अर्पण करू शकता. दुधाचा अभिषेक अर्पण करताना तुम्हाला दूध कच्चं असणं महत्त्वाचं आहे. पंचामृताचा ना अभिषेक तुम्हाला करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. मधाचा करू शकता, साखरेचा करू शकता. या संदर्भात सुद्धा इन डिटेल माहिती आपण बघणार आहोत. ज्या गोष्टी तुम्हाला घरात अवेलेबल आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपान तोडणं सुद्धा चुकीचं मानलं गेलं आहे. कुठलंही झाडाचं पान तोडणं, फुलं तोडणं हे चुकीचं मानलं गेलं आहे किंवा त्या गोष्टी करू नये. मग याच्यासाठी आदल्या दिवशी तुम्ही आणून घ्या. आणि आजकाल बाजारातही बेलपान मिळतात, तर मग 108 बेलपान तुम्ही अर्पण करू शकता. ज्यांना एकही बेलपान नाही मिळालं त्यांनी काय करावं, तर बघा, तुम्ही जेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरात जाता तिथे बेलपान अर्पण केलेलं असतं, ते उचलायचं, स्वच्छ ते धुवायचं आणि नंतर तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करावं. अर्पण करताना फक्त ते पालथं अर्पण करावं, एवढं मात्र तुम्ही लक्षात घ्या. पण आमच्याकडे बेलाचं झाड आहे, मग महाशिवरात्रीला बेलपान तोडू का? तर नाही, महाशिवरात्रीला बेलपान तोडू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही झाडाचं पान तोडताना त्या झाडांना विनंती करायची असते की मी या या पूजेसाठी तुमचं पान तोडत आहे आणि हे तुम्हाला आदल्या दिवशीच करायचं आहे. जर तो तुमच्याकडे बेलाचं झाड असेल तर त्यांना विनंती करायची, मग ते बेलपान तोडावं, ते स्वच्छ पाण्याने धुवावं आणि मग भगवान शंकरांना अर्पण करावं. भस्म भगवान शंकरांना अर्पण करणं महत्त्वाचं आहे. चंदन अर्पण करू शकता. भगवान शंकरांना आपण हळदी कुंकू अर्पण करत नाही कारण ते वैरागी आहे. ह्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला आहे, म्हणून दोघांची एकत्रित पूजा करणं हेही महत्त्वाचं आहे. आता माता पार्वतीची पूजा करताना घरात शिवलिंग आहे, माता पार्वतीचा फोटो नाही आहे, तरी सुद्धा तुम्ही भगवान शंकरांच्या शेजारी माता पार्वतीची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. त्यांची सुद्धा तुम्ही विधिवत त्यांचा मान सन्मान करू शकता. या संदर्भात पण लवकरच आपण माहिती घेणार आहोत. आता ही पूजा झाल्यावर जे काही घरात आहे किंवा तुमच्या घरात आहे, भस्म आहे, धोत्र्याचं फुलफळ आहे, ह्या सगळ्यांचा अभिषेक करून झाल्यावर भगवान शंकरांना जेव्हा तुम्ही अक्षता, ज्याला आपण तांदूळ म्हणतो, ते सुद्धा अर्पण करताना तुटलेले किंवा अर्धे अक्षता अर्पण करायचे नाही, अखंड अक्षता घ्यावा. अक्षता सुद्धा पांढऱ्याच भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे, नाहीतर एरवी आपण डायरेक्ट पांढऱ्या अक्षता ठेवत नाही, त्याच्यावर हळदी कुंकू आपण टाकतो. पण बऱ्याच लोकांना हे नियम माहिती नाही आहे, म्हणून त्यांच्यासाठी सांगते की हळद कुंकू अर्पण करत आपल्याला चालत नाही. भगवान शंकरांना आपण जेव्हा शिवामूठ अर्पण करत असतो तर ती डायरेक्ट कोरडी पण अर्पण नाही करू, किंवा तुम्ही भगवान शंकरांना तांदूळ जरी अर्पण केले तरी ते डायरेक्ट कोरडे अर्पण करू नका, थोडंसं त्याच्यात पाणी घ्या, म्हणजेच काय ओलसर तांदूळ घ्या आणि ते शिवामूठ म्हणून भगवान शंकरांना तुम्ही अर्पण करू शकता. ह्या दिवशी पितरांच्या सद्गतीसाठी सुद्धा तुम्ही भगवान शंकरांना काळे तीळ अर्पण करू शकता. जर तुम्हाला दोष असेल किंवा आपल्याला म्हणतो ना की आपल्या जर कुंडलिकेत किंवा आपल्या घराला जर दोष लागला असेल पितरांचा तर तुम्ही काळे तीळ सुद्धा अर्पण करू शकता किंवा पांढरे तीळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. पण जर पितृदोष असेल तर नक्कीच भगवान शंकरांना काळे तीळ सुद्धा अर्पण केले जातात. ह्या पद्धतीने काही छोटे छोटे नियम आहेत जे तुम्हाला भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये पाळायचे आहे. दिवसभर काहीच नाही तर भगवान शंकरांचा अतिशय साधा आणि सोपा मंत्र ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप करावा.
शिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता काही ठिकाणी असं असतं की ताई आम्ही उपवास नाही करत तरीसुद्धा कांदा लसूण वर्ज्य करावं, तामसी वृत्ती तुमची ठेवू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा दररोजच खरं तर कोणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. जर तुम्ही कोणाला मान देत नसेल तर अपमानही कोणाचा करू नका, कोणाचं मन दुखवणार नाही किंवा आपल्याकडनंही वाईट शब्द बोलणार नाही. घरात शांतता ठेवणं महत्त्वाचं आहे. ह्या दिवशी मद्यपान, धूम्रपान, कुठलंही व्यसन असेल तर ते एकाच दिवसासाठी तुम्ही थांबावं महाशिवरात्रीचा उपवास करताना. आता भगवान शंकरांना आपण म्हणत असतो की भगवान शंकरांना भांग वगैरे दिली जाते, तर बऱ्याच ठिकाणी ह्या गोष्टी केल्या जातात का, तर तो प्रसाद आहे. पण ह्या गोष्टी करताना पण आपले आचरण, आपले संस्कार, आपले विचार यांचंही पालन करणं थोडं महत्त्वाचं आहे. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे. ह्या दिवशी जागरण करणं, नामस्मरण करणं, त्यांची भक्ती करणं, त्यांची भक्तिगीतं ऐकणं हे महत्त्वाचं आहे. कोणाचा अपमान होणार आणि घरात सुख शांती नांदावी म्हणून ह्या दिवशी तरी शांतता ठेवावी किंवा काही ज्या वाईट गोष्टी तुमच्याकडनं रोज घडत असतील तर त्याचं सुद्धा पालन करणं. उपवास म्हणजे फक्त शरीराला आराम असा नाही, उपवास म्हणजे वाईट गोष्टीचा सुद्धा त्याग करणं आहे आणि ते आपल्याकडनं रोज होत नाही, पण जेव्हा आपल्याकडे सणवार असतो तेव्हा शांत राहणं, कुणाचा अपमान नाही होणार, घरात कटकट नाही होणार, स्त्रियांचा अपमान नाही होणार किंवा स्त्रियांनी सुद्धा मोठ्यांचा मान सन्मान ठेवणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर हे काही छोटे छोटे नियम होते जे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पाळायचे आहे. गर्भवती स्त्रियांना स्पेशली सांगेल, आता ताई मला मासिक धर्माचा 14 दिवस आहे, मग मी काय करू शकते? बघा, 4 दिवस आपण भगवान शंकरांची उपासना करायची नाही. आता काही काही वेळा असं होतं की आपल्याला 4, 5, 6 दिवस त्रास होतो, तर जेवढ्या दिवस त्रास होतो तेवढ्या दिवस देवपूजा करू नका. हा, तुम्ही सगळे मंत्र, स्तोत्र, आरत्या तुम्ही घरातल्या घरात तुम्ही नामस्मरण किंवा श्रवण करू शकता. पण चौथा दिवस आहे, मग दोनदा आंघोळ करू का आणि शिवपूजा करू का? तर आपल्या मनाला माहिती असतं की आपल्याला त्रास होतो आहे, तरीसुद्धा देवाला स्पर्श करणं, तर ह्या गोष्टी टाळाव्या, कारण आपल्याला त्रास होत असतो, आपली मानसिकता नाही आहे, पण कोणीतरी सांगतंय की वर्षातून एकदाच शिवरात्री येते, मग आपण भगवान शंकरांची उपासना करायलाच पाहिजे, तर असं नाही आहे. आपण आपली काळजी घेणं आणि जे काही नियम आपल्याला लावून दिले आहेत त्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की भगवान शंकरांची उपासना आम्ही करू शकत नाही का, कारण आमचं लग्न नाही झालं किंवा आमचं असं झालं. तर बघा, कोणी उपवास करणं, कोणी पूजा करणं, हे यानेच करा त्यानेच करा असं सांगायचा अधिकार देवाने मला दिलेला नाही. तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा. भगवान शंकरांची कुठल्याच देवाची उपासना करू नका, तुम्ही करू नका, तुम्ही करू नका, आपल्याला कोणी देवाने सांगितलेलं नाहीये. तर छान पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची आहे आणि खूप जास्त सेवा आणि खूप छान छान उपाय घेऊन मी येणार आहे. तोपर्यंत आजच्यासाठी इतकंच. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते, भगवान शंकरांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.